पुण्यामधून एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. केदार सोमण या व्यक्तीनं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या बाबत अपशब्द वापरत पोस्ट केल्यामुळं मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी थेट केदार सोमण या व्यक्तीचं घर गाठलं आणि त्याच्या घराच्या बाहेर गोंधळ घालायला सुरुवात केली. यानंतर घाबरलेल्या केदार सोमण या व्यक्तीने सरळ पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली, त्यांना फोन केला आणि त्यानंतर पोलीस हे केदार सोमण यांच्या घरी दाखल झाले आणि त्यानंतर तिथेही मनसे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर केदार सोमण या व्यक्तीला पोलिसांनी आपल्या व्हॅनमध्ये घातलं आणि ते पोलीस यांच्यासोबत घेऊन जात असताना सुद्धा मनसे कार्यकर्ते इतके संतप्त झालेले पाहायला मिळाले की त्यांनी सरळ व्हॅनवर हल्ला चढवला. आता सध्या केदार सोमण यांना पोलीस व्हॅनमधून नेण्यात आलेलं आहे. ते आता पोलीस ठाण्यात दाखल झालेले आहेत. पण कार्यकर्त्यांनी मनसेच्या आक्रमक होऊन तिथं पोलीस व्हॅनला सुद्धा जाऊ दिलं नव्हतं. अगदी ते पाठलाग करत होते पोलीस व्हॅनचा.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.